लाल आभाळ झालेलं दिसलं की समजायचं जिथपर्यंत लाल होईल तिथपर्यंत पाऊस पडल. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आता दुसरं कारण सांगतो. आपल्या घरी असे लाईट असतात, ट्यूब असतात. पावसाळ्यामध्ये आपल्या घरच्या लाईटवर ट्यूबवर किडे आले, पाकुळे आल्या की समजायचं 3 दिवसाला पाऊस पडतो. माझा मेसेज जर नाही आला तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा आज तुम्हाला बघा आज कीड पाकुळे आलेले आहेत, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायचं. 3 दिवसाला एकदा पाऊस थेंब तरी येणार हे मात्र लक्षात ठेवायचं. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. पावसाळ्यामध्ये आपल्या लाईटवर किडे आले, पाकुळे आल्या की 3 दिवसाला पाऊस पडतो, हे कारण आपणच ओळखायचं. त्याच्यानंतर तिसरं कारण सांगतो. काय झालं, मृग नक्षत्र लागतो, आपण मिरग निघाला म्हणतो. मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं, 7 जूनला मिरग निघतो आणि मिरग निघाल्याच्या नंतर काय होतं, कधी कधी उभं वारं सुटतं, मग पाऊस येत नाही. मग आपले पूर्वज काय म्हणतात, आता पाऊस काय पडणार नाही. मग आपल्या हवामान अंदाज देणाऱ्या संस्था कोणी पाऊस सांगत नाही. मग अशा वेळेस कोणी जर नाही सांगितला तर पाऊस कसा येणार, कसा ओळखायचा ते देखील सांगतो. काय करायचं, तुमच्या इथं जे आपल्या घरामध्ये झाडं असते त्या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. मग चिमण्या बसलेल्या असल्याच्या नंतर चिमण्या काय करतात, जिथं जिथं धूळ आहे त्या धुळीमध्ये चिमण्या धुळीनं आंघोळ करतात. चिमण्यानं जर धुळीनं आंघोळ केलेली बघितली की 4 दिवसाला पाऊस पडतो. म्हणून हे देखील कारण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता पाचवं कारण सांगतो. काय होतं, पावसाळ्यामध्ये आकाशातून विमान जातात. विमान गेलं की एरवी विमानाचा आवाज येत नाही. पण काय करायचं, पावसाळ्यामध्ये विमानाचा आवाज आला की समजायचं 3 दिवसाला पाऊस पडतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात.